आरक्षण गेलेलं आहे. महिला पदाधिकाऱ्यांना ताकद द्यायची, त्या तिथं कशा बसतील, त्यांना त्या पदाला कशी बळकटी येईल हे प्रयत्न लोकप्रतिनिधी केले पाहिजेत. पण या लोकप्रतिनिधींनी त्या ठिकाणी महिलांचा सुद्धा कोऱ्या स्टॅम्पवर आम्हाला सही, दोघा नवरा बायको सही देऊन येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्ही लढायचं नाही, ती नगरपंचायत आम्हाला द्यायची, अशा पद्धतीचे जे प्रस्ताव, जी चर्चा त्या ठिकाणी केली त्याचा मी आपल्या माध्यमातून आपल्यासमोर या ठिकाणी निषेध व्यक्त करतो.
की विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळी तिकीट मागायला देखील हीच लोक आमच्या सोबत होती. पवार साहेबांच्या समोर बैठक झाली आणि त्यांनी आम्हाला सगळ्याच्या समोर असं सांगितलं की आमच्यापैकी कुणालाही उमेदवारी द्या, आम्ही त्यांच्या मागं राहू, त्यांचं काम करू. आणि मग ज्यावेळेस मला त्या ठिकाणी पक्षानं उमेदवारी दिली त्यावेळेस त्यांनी शब्द पाळला का? ती विरोधात जाऊन महाविकास आघाडीतनं जाऊन महायुतीतल्या उमेदवार झाली. आणि मग ही जर होत असेल तर ही जर बदलाबदली करत असतील तर एखादा माणसावर एकदा दोनदा विश्वास ठेवला जातो. पुढच्या वेळेस विश्वास नसल्यावर काय करतो आपण? गावठी भाषेत स्टॅम्पवर लिहून दे म्हणतो.